नमस्कार, jyotis jayka kitchenमध्ये आज आपण बाहेर जसं हॉटेलमध्ये आपल्याला सुक्कं chicken भेटतं अगदी त्याच चवीचं आज आपण घरगुती मसाल्यांमध्ये कसं तयार करायचं हे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हे chicken बनवताना आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे chicken खायला खूप मस्त असं लागतं. सुरुवातीला आपण कांदा बारीक करून घेऊ. तर इथं आपण एका चॉपरमध्ये हा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. चॉपरमध्ये बारीक कांदा केल्यामुळे अगदी बारीक असा आपल्याला कांदा मिळणार आहे. तर इथे बघू शकतो आपण, तरी आपला कांदा बारीक करून तयार झालेला आहे. सहसा chicken मटण खायचं असेल तर आपण बाहेर जसं आपल्याला भेटतं तसं घरी तयार होत नाही. तर आज आपण अगदी बाहेर जसं आपल्याला भेटतं तसंच chicken आज आपण घरी बनवणार आहोत. तर कांदा आपला कट करून तयार झालेला आहे. आता आपण chicken बनवायला घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेलामध्ये खडा मसाला आणि कढीपत्ता घालून आपण सुरुवातीला जो कांदा कट करून ठेवलेला तो घालून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. तर इथे बघू शकता कांदा गुलाबी व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आहे. ठेचलेला लसूण नक्की घाला, कारण चव खूप मस्त लागते. तर आता लसूण आणि कांदा आपला व्यवस्थित भाजत आल्यानंतर यामध्ये मी अर्धा किलो स्वच्छ धुतलेलं chicken घेतलेलं आहे. आता हे chicken आपण यावरती कांद्यामध्ये घालून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा भाजला की अशा त्याच वेळेस हे chicken घालायचं, म्हणजे कांद्याबरोबर हे chicken देखील आपलं व्यवस्थित भाजलं जातं. तर आता आपण एक ते दोन मिनिट हाय फ्लेमवरती व्यवस्थित हे chicken परतून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे chicken खायला खूप मस्त लागतं, नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या प्रकारे हे chicken लागतं, कारण आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. झाकण ठेवून दोन मिनिटं अगदी लो फ्लेमवरती परतून घेऊया. दोन मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा हे chicken आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता chicken देखील आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटोची अशा प्रकारे ग्रेव्ही करून घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता टोमॅटो देखील आपला व्यवस्थित परतत आल्यानंतर आपण आता काही मसाले घालून घेऊया. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, त्याचबरोबर एक चमचा घरगुती काळा मसाला आणि एक चमचा chicken masala यामध्ये मी घातलेला आहे. तर हे सगळेच मसाले सगळ्यांच्याच घरी असतात, त्यामुळे अगदी घरगुती मसाल्यांमध्ये हे झणझणीत असं chicken आपलं तयार होतं. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा, घरातल्या मंडळींना देखील खूप आवडेल. त्याचबरोबर chicken मटण खाण्यासाठी तुम्हाला बाहेर देखील जावं लागणार नाही. आता झाकण ठेवून लो फ्लेमवरती तीन ते चार मिनिट आपण हे असंच व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला व्यवस्थित तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अजून एखाद दोन मिनिट आपण हे chicken व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे.
दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चिकनला व्यवस्थित तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नाही, लो फ्लेमवरच आपण हे chicken शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मी दोन चमचे दही घालणार आहे. तर दही जास्त आंबट घालायचं नाही. त्याचबरोबर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर दही आपलं फाटू शकतं. तर आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत दह्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत ही सगळी प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला किती मस्त तयार झालेला आहे आणि सुगंध देखील खूप मस्त येत आहे. तर चार ते पाच मिनिटानंतर आता आपण झाकण उघडून पुन्हा चेक करूया. तर मसाला देखील आपला व्यवस्थित शिजलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर chicken शिजायला फारसा वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये chicken अगदी झटपट असं शिजून तयार होतं. तर पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे chicken व्यवस्थित शिजून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊन एका प्लेटमध्ये हे chicken सर्व करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त अशी आपली ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. दहा मिनिटांमध्ये आपलं chicken व्यवस्थित शिजल्या जातं. वरून कट केलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून मी गार्निश करून घेणार आहे. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर यातील एक chicken घेऊन मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं आपलं chicken शिजलेलं आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.